ही सुरुवात झाली यांची. ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पी ए का तो कार्यकर्ता मला माहित नाही, त्यांनी याला नेलेलं यांना, आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला. त्यांनी हे सगळं माझं शोधत होते. यांना तीन प्रकारात दिले ते. आधी ते सांगतो आणि मग घटनाक्रम सांगतो, कारण हे राज्यासाठी पत्रकार बांधवांना तुमच्यासाठी सुद्धा आहे, कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहे, म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये, पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हादरवणारा विषय विषय आहे. पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं, खोट्या रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा, ते द्या, याच्यासाठी तो विषय चाललेला होता. त्यांना ते कुठंच मिळाना, खऱ्या मिळाना तर खोट्या मिळाना, ते तयारीचे असतील ना तयारी करण्याचे. मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले, खूनच करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात करू, असं असं ठरलंय. काही असू द्या, मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. मी याच्यात मुळाजाळात जाणार आहे. तुमच्यासाठी सगळी घाण, तुमचे पुढे लेकरं आहेत, नातू आहेत, हे सुखासमाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत, असल्या नीच अवलादी संपल्या पाहिजेत. ते काम मी करतो, फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं. हे बघा, तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे किंवा पी ए. धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलंय. मग जवळचं कोण धरायचं, तर मग हाय का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असेल, तर ह्या बीडचं पोरगा का कोणी तो पीए का कार्यकर्ता, त्यांनी ह्या आरोपींना घेतलं. यांनी सांगितलं असं आमजवळ हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित, आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त. त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला, आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडेंनी सोडली. हे आल्याला कळालं की याच्यापाशी दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी. तिथंच एक आरोपी नेलेला होता याच्यातला आधी, यांना आरोपीच म्हणून आपण, यांना तिथं नेलेलं होतं. तिथं एक आधीच दुसरा होता ह्याच दोन्हीतला, तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल काय आहे काय नाही. धनंजय मुंडे संग चर्चा करून बाहेर आलेला शो म्हणला आता शोधावं लागेल. तेवढ्यात तो म्हणला माझ्याजवळ हायलंय मोठं, मी लागन ते देतो. मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं. याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिलेले आहेत असेच. तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताचं. मग नंतर तर ह्यो याच्या ह्यो आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली. धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आहे आणि धनंजय मुंडेंनी हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती. याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे. मी असं पहिल्यांदा सांगताना सुरुवातीला सांगितलं, धरा सोडून द्या, तुम्ही काही करा. त्याच्यानंतर काहीच जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाट पाहत थांबला. हे धरलेले दोन, त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं जणू. आता हे खरं असन खोटं असन तपास करा, आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो. तिथं थांबला, मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो, ते काय सापडणार तुम्हाला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं. म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित, कसं करायचं जा. मग त्यांचे काय.